मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार vinodkumarmanemaneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत.
इयत्ता नववीच्या अभ्यासक्रमाला असलेलं मराठी कुमारभारती या विषयाच्या अंतर्गत आज आपण दुसरी संतवाणी बघणार आहोत, धरीला पंढरीचा चोर. आणि कवयित्री आहेत संत जनाबाई. मित्रांनो, संत जनाबाई संत जनाबाई वारकरी संप्रदायातील संत कवयित्री म्हणून प्रसिद्ध आहेत आणि महाराष्ट्राच्या संत समुदायामध्ये या स्त्री संत कवयित्रीचे महत्व अनन्यसाधारण आहे. मित्रांनो, मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यामध्ये वसलेला गंगाखेड येथे त्यांचा जन्म झाला आणि नामयाची दासी जनी म्हणून घोषणा देणाऱ्या संत जनाबाई यांना संत नामदेवाच्या सानिध्यामध्ये vitthal भक्तीचा ध्यास लागलेला, ओढ लागलेली होती आणि त्यांच्या मनातील सारे भावतरंग त्यांच्या अभंग अभंगात प्रतिबिंबित झालेले आहेत आणि म्हणूनच जनाबाईचे अभंग म्हणजे भावगीतांची मालिकाच आहे असं म्हटलं जातं. त्यांची काव्यरचना विपुल आहे. विशुद्ध वात्सल्य, आत्मसमर्पणाची भावना त्यांच्या अभंगवाणीमध्ये ओसंडून वाहताना आपल्याला दिसते. स्त्री मनाची हळुवारता व भक्तीची उत्कटता ही त्यांच्या अभंगाची काही वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील. मित्रांनो, प्रस्तुत अभंगामध्ये संत जनाबाईंनी भक्तीच्या माध्यमातून विठ्ठलाला कसे प्राप्त करून घेतले याचं वर्णन जे आहे तर ते वर्णन या ठिकाणी कवयित्रीनं केलेलं आहे. मित्रांनो, प्रस्तुत अभंग क्रमांक एकशे ऐंशी सकल संतगाथा खंड पहिला संत जनाबाईचे अभंग यातून हा घेतलेला आहे आणि त्याचे संपादक आहेत प्राध्यापक डॉक्टर र रा गोसावी. आणि या अभंगामध्ये विठ्ठलासोबतचा प्रेमळ सुखसंवाद आणि लटकी भांडणे या ठिकाणी मांडलेले आहेत. तर आपण बघूया या ठिकाणी धरीला पंढरीचा चोर गळा बांधूनिया दोर. मित्रांनो, धरीला पंढरीचा चोर या अभंगामध्ये संत जनाबाई जणू विठ्ठलासोबत काय करत आहे तर या ठिकाणी त्या विठ्ठलासोबत चोर आणि सिपायाचा खेळ खेळत आहे. पहिल्या कडव्याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. तर धरीला पंढरीचा चोर या अभंगामध्ये संत जनाबाई जणू विठ्ठलासोबत काय करत आहेत तर चोर आणि शिपायाचा खेळ खेळत आहेत. जसं लहान मुलं चोर पोलीसचा खेळ खेळतात, अगदी तशा पद्धतीनं या ठिकाणी संत जनाबाई जणू विठ्ठलासोबत चोर शिपायाचा खेळ खेळत आहेत असं वाटतं आणि विठ्ठलाला त्या पंढरीचा चोर म्हणून संबोध संबोधतात. काय संबोधतात तर विठ्ठलाला पंढरीचा चोर म्हणून असं संबोधतात. आणि एवढंच नाही तर लुटूपुटूच्या चोर शिपायाच्या या खेळामध्ये पंढरीच्या चोराला पकडून कैदेत टाकल्यानंतर काय घडते, कोणती आध्यात्मिक आत्मिक आनंदाची अनुभूती जनाबाईंना मिळते याचे वर्णन त्या लाडीवाड शब्दामध्ये करतात. आणि पहिल्या कडव्यामध्ये म्हणून त्या म्हणतात की संत जनाबाई म्हणतात की धरीला पंढरीचा चोर गळा बांधूनिया दोर. मी या पंढरीच्या pandurang आला विठ्ठलाला गळ्यात भक्तीचा दोर बांधून मी पंढरपूरच्या या विठ्ठलाला चोर म्हणून पकडलेलं आहे. पुढे ते काय म्हणतात की हृदयबंदी खाना केला आत vitthal कोंडीला. हृदयबंदी खाना केला आत vitthal कोंडीला. त्या असं म्हणतात की माझ्या हृदयाच्या तुरुंगामध्ये, माझ्या हृदयाच्या तुरुंगात या चोराला मी डांबून ठेवले आहे, मी कोंडून ठेवले आहे. माझ्या हृदयाच्या जेलमध्ये, माझ्या हृदयाच्या तुरुंगामध्ये या चोररूपी विठ्ठलाला मी कोंडून ठेवलं आहे, मी डांबून ठेवलं आहे असं त्या म्हणतात. पुढे ते असं म्हणतात की शब्द केली जवा जुडी vitthal पायी घातली बेडी. मित्रांनो, या ठिकाणी जनाबाई असं म्हणतात की त्याला नाना शब्द बोलून, नानाविध शब्द बोलून, त्याच्या नावाचा सतत नामजप करून त्याच्यावर शब्दांचा भडीमार वर्षाव केला आहे आणि त्यांच्या पायामध्ये मी काय केलेलं आहे तर बेडी अडकवली आहे. शब्द केली जवा जोडी vitthal पायी घातली बेडी. विठ्ठलाला नाना शब्द बोलून, नानाविध शब्द बोलून, त्याच्या नावाचा सतत नामजप करून त्याच्यावर शब्दाचा भडीमार केलेला आहे, वर्षाव केलेला आहे आणि त्याच्या पायामध्ये ही शब्दरूपी बेडी जी आहे ती आता काय केलेली आहे तर अडकवलेली आहे. पुढे ते असं म्हणतात की सोह शब्दाचा मारा केला vitthal काकुळतीला आला. सोह शब्दाचा मारा केला vitthal काकुळतीला आला. त्या असं म्हणतात की मी त्याला इतके बोलले तरीही हा चोर काही बघतच नाही. मग मी शेवटी त्याच्यावर सोह शब्दाचा मारा केला.
काय केला म्हणतो की शेवटी मी त्याच्यावर सोह शब्दाचा, आता सोह शब्दाचा म्हणजे काय, स अहम म्हणजे तो मीच आहे, ही अनुभूती, ही आध्यात्मिक अनुभूतीची परमोच्च पायरी आहे, ज्यात भक्ताला साधकाला परमतत्वाशी एकरूप झाल्याची अनुभूती प्राप्त होते. ते परमतत्व मीच आहे हे निजखून पडते, त्याला सोह म्हणतात. तर सोह शब्दाचा मारा केला, vitthal काकुळतीला आला. मी त्याला इतके बोलले इतके बोलले तरीही हा चोर काही बघतच नाही. मग मी शेवटी त्याच्यावर सोह शब्दाचा मारा केला. जनाबाई म्हणतात की शेवटी मी त्याच्यावर सोह शब्दाचा मारा केला तेव्हा मला असे जाणवले की तो चोर म्हणजे vitthal मीच आहे. तो चोर म्हणजे vitthal मीच आहे. श्री vitthal आणि मी आमच्यात काही वेगळंच नाही. श्री vitthal आणि मी आमच्यात काही वेगळंच नाही. मी जणू vitthal रूपच आहे अशी जाणीव होताच vitthalaला ती खून पटली. तो शेवटी व्याकुळ झाला आणि काकुळतीला आला. पुढच्या शेवटच्या विषयामध्ये जनाबाई असे म्हणतात की जनी मने बा vitthalaला जीवे न सोडी मी तुला. आणि बा vitthalaला आता मी तुला अजिबात सोडणार नाही. बा vitthalaला मी तुला आता अजिबात सोडणार नाही. तुझ्यात व माझ्यात आता काही अंतरच उरले नाही आणि ते मी पडूही देणार नाही. तुझ्यात आणि माझ्यात आता कुठलंही अंतर नाही आणि ते मी पडू देणार नाही आणि ते मी आता पडूही देणार नाही. मित्रांनो, खरं तर जनाबाईच्या या अभंगामध्ये प्रत्यक्ष vitthalaला चोर ठरवणे, त्याला भक्तीच्या दोरीने पकडणे, शरण आणणे, बेड्या ठोकणे हे फारच गमतीदार असं चित्रण या ठिकाणी जनाबाईचे केले जनाबाईंनी केलेलं आहे. आणि या रूपकातील कल्पनाविलास आणि शेवटच्या दोन कडव्यातील जीवाशिवाच्या ऐक्यभावाचे सौंदर्य असाधारण असे आहे. आरंभी चोर म्हणून सापडलेल्या vitthalaला जनाबाई अंतरीच्या परमात्म्याचे रूप बहाल करतात. जनाबाईच्या उन्नत आध्यात्मिक अवस्थेचे लख प्रतिबिंब आपल्याला या अभंगामध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही कविता नक्कीच तुम्हाला समजली असेल.